शुभ सकाळ मित्रांनो. आज सकाळ सकाळच बारीक बारीक पाऊस चालू आहे. कसं वाटतंय बघा, मस्तपैकी. आपल्याला ऑइल चेंज चेक करायचं आहे गाडीचं. आपलं केबिनवर करायला लागते. ऑइल आपलं झालं आहे घट्ट, एकदम काळं झालं आहे, जळलं आहे ऑइल. ऑइल बदली करायला आली आहे गाडी. लेवल तर आहे पण ऑइल बाद झालं आहे. त्याचा आवाज ऐकू शकता तुम्ही. गाडी आपल्याला वाळू घालायला जायचं आहे. मित्रांनो, हमाल घेऊन आलोय, पण पाऊस आहे म्हणून थांबलोच आम्हाला. बघा, आज सकाळ सकाळच पाऊस चालू झालाय. झाला तर झालाय, बारीक पण नाही. मी डमवर करून कालचं क्रसन पाडायचं हे करतोय, जेणेकरून वाळू घालायला चांगलं होईल. डमवर केलंय, जे राहिलेलं माल आहे तो पडून जाईल. आज घटस्थापनेचा पाऊस सुरुवात झालाय परत. लागल्या गाडी भरायला. दोन गाड्या आहेत, आपण गोळावर भरतोय आणि ही गाडी सिलिका भरणार आहे. दोन्ही गाड्यांचे हमाल वेगवेगळे आहेत. त्यांची गडबड चालू आहे की कोणाची गाडी अगोदर भरते भरून, त्यामुळे पटापट भरायची चालू आहे. ते सिलिका भरतायत. प्रत्येकडे चार चार हमाल आहेत. पटपट भरायची गडबड आहे दोघांची पण. बघूया कोणाची होते अगोदर.
झाले गाडी भरून आपली, बाहेर काढली आपण. बघू शकता तुम्ही कशी भरली गाडी. प्रवासामध्ये जी जुनी गाणी ऐकायला मजा येते ती कशातच नाही. एक वेगळीच फिलिंग होती गाडी चालवण्यात ओल्ड गाण्यामध्ये. वाटतं निवांत असं.
आता आपण आलोय खाली सिटीमध्ये. आज रस्त्याला बऱ्यापैकी वाहनं आहेत, आज गाड्या आहेत बऱ्यापैकी. गरम पण जास्त होत आहे, त्यात आपला ब्रेक कमी लागतोय. त्यात या लेडीज आहे अशा बघत नाहीत, डायरेक्ट घुसतात. त्यांचा ब्रेक म्हणजे चप्पल घासली की ब्रेक लागतोच, पण माझ्या गाडीचा ब्रेक कमी लागतोय. लायनर मारायला आली गाडी, लायनर मारायची आपल्याला. आज बऱ्यापैकी रस्त्याला गाड्या आहेत. गरमी पण जास्त होते. सकाळी पाऊस बारीक बारीक पडत होता, परत गेलाय. आता ऊन पडलंय कडक. चला आपण पटपट निघूया, आपल्याला जायचं आज गणेशगुळे. ट्रिप आपली लांबची आहे, अंतर कव्हर करायला पाहिजे. मित्रांनो, रोडचं काम चालू असल्यामुळे वन वे केला आहे. त्या रोडचंही ट्रॅफिक इकडनं वळवलं आहे, त्यामुळे ट्रॅफिक फुल जाम होतं, त्रास भयानक होतोय. त्यात आमची लोडची गाडी असल्यामुळे आणखीन त्रास भयानकच, कारण बाकीच्या पुढच्या गाड्या पटकन थांबल्या की आमच्या गा गाडी पटकन थांबत नाही, ब्रेक लागत नाही लोड असल्यामुळे. ही भीती असते, आम्हाला पळता येत नाही असते या रस्त्यानं, कारण गाडी आपली ओव्हरलोड आहे, त्यामुळे पटकन ब्रेक लागत नाही. जाऊया आपण हळूहळू निघूया, थोडं ट्रॅफिक आहे.
तर आत्ता आपण आलो आहोत गोगटे कॉलेजजवळ. आपण मधनं गाडी बाहेर काढणार आहोत बायपासनं, पटकन जायला बरं पडतं. रोड आहे सिंगल, थोडा उकरलेला आहे, कच्चा आहे, तर ठीक आहे जातो. हे गोगटे कॉलेज आहे, हे यांचं गोगटे कॉलेजचं ग्राउंड. पोरं सगळे खेळतायत आणि यांची कॉलेजला जायची गडबड आहे. प्रत्येकाची सकाळी गडबडी असतेच, जो तो आपापल्या कामात व्यस्त असतो. निघूया आपण पटापट गोगटे कॉलेज.
भाटी ते टाइमपासला कोण कोण तर नक्की कमेंट करा. टाइमपाससाठी फक्त. बोटी गेल्यात मासे पकडायला, तीन बोटी दिसत आहेत. पाणी कमी आहे. ट्रॅक्टरवाला मस्त की मोठ्या गाणं लावलंय आणि आपल्याच धुंदीत चाललाय ट्रॅक्टरवाला तो. चला पुढे चेकपोस्ट आहे, आपण मोबाईल लपूया आपला. गव्हर्नमेंट नर्सरी, गेल्या वर्षी लागवड केलेली झाड आहे ती, मस्त मोठी झाली आहेत. हा स्पॉट मित्रांनो मला लय आवडतो, मस्त एकदम वाटतं, सरळ सरळ आणि केरला फिलिंग, तर केरला आल्यासारखं वाटतं. पण आमचं कोकण असे स्वर्गाहून सुंदर, सरळ सरळ रस्ता आणि दोन साईडना झाडं मस्त आहे की, आणि वातावरण तर कंटिन्यू शांत, मस्त निवांत गारवा. हा इथे कंटिन्यू गारवा असतो, एकच नंबर इथलं वातावरण. आणि इथे एक छोटंसं गणपतीचं मंदिर, जरी विनायक, मस्त वाटतं इथे. तर मित्रांनो आता आपण लागलो आहोत पावस रोडला. इथून एक पावस बारा किलोमीटर आहे. आता आपल्याला पहिलं पावस जायला लागेल. पावसवरनं गणेशगुळे, गणेशगुळे बीचवर जायचंय. कधी गेलेलो नाही पण शोधत शोधत जाऊया, त्यानिमित्ताने बीचवर तरी जाता येईल. बघूया आपण. हे इथून खाली कुर्ली, उतार मोठा आहे, डेंजर आहे तो, बरा खाली मानेवर उतार आहे. तर आपली गाडी टॉप टॉप अन टॉप पळते मस्तपैकी. हा रोड सरळ आहे पा पावसपर्यंत आणि रोड पण मस्त आहे. हा रोडला पळायला एक वेगळीच मजा येते, एक लेवलने पळत जायचं.
हे इथं बांधकाम मोठं चालू आहे, कंपाऊंड मोठं आहे, पावसापासून चालू आहे, अजून पुरं झालेलं नाही. जागाच भरपूर आतमध्ये. हा एक कसोक फाटा, पावस बरोबर दहा किलोमीटर दाखवतं इथनं. चला निघूया आपण पटपट. मित्रांनो वातावरणात एवढा बदल आहे की आजारी पडण्याचे चान्स जास्त आहेत. एकदम मळब आलेली आहे, पाऊस पण पडत नाही, ऊन पण पडत नाही, मळब आले आहे, याच्यात आजारी पडणे जास्त चान्स आहेत. भयानक वातावरण आहे, तर डोकं वगैरे जड व्हायला लागलंय. पार्किंग बघा इथे फिनोलेक्स कंपनीची पार्किंग आहे. इथून आतमध्ये मित्रांनो एक एक किलोमीटर फिनोलेक्स कंपनी आहे, रत्नागिरीतली मोठी कंपनी. आपण मस्त की निवांत चाललोय रस्त्यानं. आपण काय एकटाच आहे, आपल्या संगाती कोण नसतं कधी, कधी तर कोण आलं तर क्वचित, नाहीतर हे सीट रिकामी, कंटिन्यू एकटाच, वन मॅन शो. तर निवांत जायचं, गाणे ऐकत. आपले जुने गाणे, गाणे म्हणजे आमची नाईन्टीजच्या अगोदरची. समोरचा आय ऐकला ना असं गाणे तर तो म्हणलं की कुठच्या काळात ते गाणे ऐकतोय. त्या गाण्याला ताल सूर लावत जायचं आपण मस्त की निवांत मजा घेत. एकटा जीव सदाशिव. इकडं मस्त एकदम मोकळं मोकळं वाटतं. इथं भातशेती आहे, पिवळी पडली आहे मस्त, ही कापायला झाली आहे. पावसामुळे लोकांना कापायला भेटत नाही, तशी वाटतंय बघा भातशेती. हा रस्ता सरळ सरळ एकदम मस्त आहे की. तर मुकादम नर्सरीतनं मी झाडं नेली होती, स्वस्त मस्तपैकी स्वस्त झाडं जातात. शेगाव मंदिर. हा मित्रांनो इथनं पावसला जातो रोड, मधनं बाजारपेठेतनं, पण आपण जायचं ना, हा मोहल्ल्यात ना तो रोड, एकदम सिंगल रोड आहे तो. आणि दुसरी गाडी आली की चान्स नाही भेटत, आपण इकडून वरून फिरून जाऊया. एक दोन किलोमीटर फिरायला त्रास झाला तर चालेल, पण वरनं मोकळे पण जाऊया. खालून मोहल्ल्यातून भरपूर किचकिच आहे, दुसरी गाडी की काही चान्स नाही मिळत, त्याच्यामुळे फिरून जाऊया वरनं आपण.
मित्रांनो, आता आपण आलो पावसला. पावस क्रॉस केले. थोडा रस्ता कन्फ्यूज झाला कारण गणेशगुळे जायला दोन रस्ते आहेत. पावस सोडली की एक राईट आहे, एक वरती चढ मारून गेल्यावर राईट आहे. ते आपल्याला पार्टीला फोन करून विचारलं आपण, पार्टीवाले बोल की पुढचा चढ मारून येऊन राईट मारायचा आहे, कमाने इथनं आतमध्ये यायचं आहे. सर लोकांना इथे मी विचारलं, स्थानिक लोकांना, ते बोलले की इकडून पण जातो रोड, पण हा रस्ता मला लहान वाटला एकदम. कदाचित गाडी पुढनं वगैरे आली तर प्रॉब्लेम होईल, आपण वरून जाऊया. कसं अजून तेवढं काय रस्ता चुकलेला नसल्यामुळे एखादी मोठी गाडी जर आलीच समोरून तर आपण दा गाडी आपण साईडला दाबून साईड देऊ शकत नाही. ओलं असल्यामुळे पटकन गाडी बसण्याची शक्यता असते. त्यामुळे रस्ता मोठा असेल तिकडनं जायला काही हरकत नाही. हा चढ मारून आपला राईट मारायचा वरती. बघूया आपण. इथे एक रस्त्यावरच देवस्थान आहे, बारीक छोटं मंदिर आहे, मधोमध रस्त्याच्या मधोमध आहे, वरती आहे ते. हा हे बघा, आता आलोय. ही कमाने आपल्याला सांगितले, कमाने इथं आतमध्ये जायचंय. ग्रामपंचायत गणेशगुळे आपले सर स्वागत करत आहे. तर मग आता आम्ही आलोय गणेशगुळे, एंटर केले आपण. असं मोकळं एकदम वातावरण आहे, असं निसर्गाच्या सानिध्यात. पण गरमीतनं भरपूर हालत असतील कारण कातळ आहे खाली, गरम भरपूरच असेल. समोर एक बंगल्याचं काम चालू आहे, मस्त वाटतंय बंगला. गोरा मस्त बसलंय इथं, पाणी वगैरे आहे इथं. बंगल्याची डिझाईन मस्त आहे. काम चालू आहे अजून थोडं थोडं. चला आता आपण बघूया किती जायचंय. हा पुरा आता समुद्र किनारपट्टीच आहे. कसलं घनदाट जंगल आहे मित्रांनो, बघू शकता. मला वाटत ना रात्रीचा कोण प्रवास करत असेल इकडे, कारण पुरं जंगल आहे. सिंगल रोड आहे आणि पूर्ण जंगल आहे. बघूया आपण. आपल्या मोबाईलला नेटवर्क नाही इकडे, तो एक प्रॉब्लेम झाला आहे. पार्टीवाला फोन करू शकत नाही, काय नाही. तर विचार विचार केल्याशिवाय काय पर्याय नाही. रस्त्याला घरं पण नाहीत, मोबाईल नेटवर्क असेल तर काहीतरी करता येतं. तो एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे.
बघूया. तर मित्रांनो, आता आता आपण आलो गणेश गुळेला. ही आपली गाडी आहे, मोबाईल नेटवर्क नाही म्हणून वरती आलो कॉलिंग करायला. इथे मस्त वाटलं. हे बघा तुम्ही पण, समुद्रकिनारा आहे आणि कसलं व्ह्यूज वाटते जबरदस्त, एक नंबर. संध्याकाळी जबरदस्त वाटत असेल इथे. आपल्याला ह्या रोडनं, हा समोर जो रोड दिसतोय ह्या रोडनं आतमध्ये जायचंय. पार्टीला काय फोन लागत नाही, नेटवर्क नाही. सगळे नारळाची झाडं दिसत आहेत आणि पलीकडे समुद्रकिनारा मस्त एकदम. चला आपण जाऊया विचार विचारत. ही आपली गाडी आहे इथं खाली आणि वर चालत आलो आपण. हे बघा इथं मित्रांनो तीन रस्ते आहेत, तीन फाट्या. आपण कन्फ्यूज होणारच. आपल्याला जायचंय खाली, एक्झॅक्टली खाली जायचंय. हे रस्ते कुठे आहेत काय माहिती नाही. चला आपण निघूया. असं वाटतंय बघा मित्रांनो, पुरी नारळाची झाडं आहेत. वरनं बघायला भारी वाटतं, मोबाईलवरनं काय दिसणार नाही एवढं, पण वरून बघितलं तर मस्त वाटतं, एक नंबर. मित्रांनो आपण साईडवर आलोय. गाडी बसते की नाही सांगू शकत नाही, चिखल आहे, बघूया. मित्रांनो झालं आपली गाडी खाली गणेश गोळ्याला. जात आहे, जा काय ती उगाच मागणं हॉर्न देत राहण्यासारखं. एकदम सावली वातावरण आहे इथं, मस्त. ऊन लागतच नसेल इथे. कोकण सुख. अय दाद्या. तर हा आहे पावस बाजारपेठचा उतार. हा येताना मी व्हिडिओ केला नव्हता, जाताना दाखवतोय, कारण येताना जो उतार आहे बाहेर भरपूर आहे, गाडी ब्रेकला आवरत नाही. आपले ब्रेक कमी लागत असल्यामुळे आम्ही व्हिडिओ केला नव्हता, जाताना केला. इथून लेफ्ट मारून रत्नागिरीला जाणार आपण. सरळ गेला की डायरेक्ट सापुतारा करून लांजा. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.